नंदुरबार येथील खोडाई माता यात्रेत मुसळधार पावसामुळे व्यावसायिकांचे हाल. नंदुरबार येथील खोडाई माता यात्रेचा पहिल्याच दिवशी पावसाने मुसळधार हजेरी लावल्याने व्यावसायिकांचे नुकसान झाले असून हाल झाले. व्यावसायिकांना दुकानाच्या खालील बाजूस पाणी साचल्यामुळे स्वतः पाणी काढावे लागले. विविध विक्रेत्यांचे वेगवेगळ्या वस्तूंचे नुकसान झाले आहे. पहिल्याच दिवशी नुकसान झाल्यानंतर आणखी 9 दिवस काढायचे आहेत, त्यामुळे व्यावसायिकांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. शहरात अनेक दिवसानंतर पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवानिमित्त आजपासून सुरू झालेल्या खोडाई माता यात्रेत भाविकांसह व्यावसायिकांचे हाल झाले आहे. येथील खोडाई माता मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त यात्रा भरत असते. यात्रेच्या पहिल्या दिवशी पावसाने दमदार हजेरी लावली, त्यामुळे व्यावसायिकांना पावसापासून बचाव करण्यासाठी कसरत करावी लागली, त्यांचे हाल झाले. परिसरातील विविध वस्तू, खाद्यपदार्थ तसेच पूजेचे साहित्य विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचे हाल झाले. विक्रेत्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
खोडाई माता यात्रेमध्ये आम्ही आलेले असताना व्यापारी पहिल्याच दिवशी फुल फुल पावसामुळे प्रशासनाने आमच्याकडे काही व्यवस्था केली नाही, सर्व दुर्लक्ष झालेलं आहे. दुकानांमध्ये सर्व पाणी, आमचे नुकसान झालेलं आहे. तरी काही आम्हाला प्रशासनाने मदत करावी ही नम्र विनंती. पहिल्याच दिवशी अशी व्यवस्था झाली तर अजून 10 दिवस काढायचे तरी आम्ही काय करावं सर? हा, प्रशासनाने आम्हाला मदत करावी. आम्ही हजार हजार रुपये देऊन खडी टाकली स्वतःहून, आमच्या स्वतः पैशाने आम्ही खडी टाकली. आमच्या दुकानांमध्ये पाणी, आमच्या मालचं नुकसान झालेलं आहे. आता हे नुकसान भरपाई कोण देणार? माझे स्टील आहे सर, स्टीलला जंग लागतो. ते पाणी दुकानात ते डाग ओले झाले, त्या डागांमध्ये पाणी गेलं तर चमच्याची पाणी पालीच जाते, गिरेक ते वस्तू घेत नाही. फिनिशिंग झाली कोणाची बी असू द्या, चप्पल वगैरे सर्व व्यापाऱ्यांचं,
सब माल का बोले.
सर्व माल, सर्व व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.